एकंदरीत आपण जर बघितलं तर तुमच्या कालखंडामधला हा पहिला मोर्चा होता आणि अतिशय मोठ्या ताकदीनं तुम्ही पालिकेवर जनआक्रोश मोर्चा काढलाय. आज तुम्ही आयुक्तांना भेटले आहेत, काय तुम्हाला काय मागणी घेऊन गेले होते आणि काय आश्वासन दिलं आहे?
सर्वप्रथम आमचा समाजाचा मुद्दा असं होतं मागणी की रमाई स्मारक झालं पाहिजे आणि ते त्या नियोजित जागेतच झालं पाहिजे, तो एक पहिला मुद्दा. SRA प्रकल्पाअंतर्गत ज्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये जो प्रकल्प होत आहे त्या प्रकल्पाच्या अनुषंगाने 500 स्क्वेअर फूटचं घर प्रत्येकाला मिळालं पाहिजे, ही दुसरी मागणी आमची. संपूर्ण पिंपरी चिंचवडमध्ये जे महापुरुषांचे पुतळे आहेत त्या पुतळ्याचं ऑडिट त्या ठिकाणी झालं पाहिजे. परत सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार जे 3000 कर्मचारी महापालिकेने भरले ते समान वेतन त्या लागू झालं पाहिजे. आमचा अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न असा की प्राधिकरणातील जी घरं बाधित आहेत आणि त्या प्राधिकरणातील घरं ती अधिकृत करावी आणि त्यांना प्रॉपर्टी कार्ड देण्यात यावे, अशा वेगवेगळ्या 16 मुद्दे आम्ही त्या ठिकाणी आम्ही मागण्या केलेल्या आहेत. आपला घरकुलचा प्रश्न असेल, घरकुलच्या त्या घरकुल वस्तीमध्ये पावसाचं पाणी साचतं, त्याच्यामध्ये आयुक्तांनी अतिशय सकारात्मक भूमिका आम्हाला त्या ठिकाणी दिलेली आणि ते लवकरात लवकर त्यांनी काम काढून काम करणार आहेत. परत ज्या नदीच्या कडेला असेल, ओढ्याच्या कडेला असेल, जी सीमा भिंत नाहीये ती सीमा भिंतचं पण आम्ही त्या ठिकाणी व्यवस्थित मागणी केलेली आहे आणि ते पण काम त्या ठिकाणी करणार आहे.
एकंदरीत आपण जर बघितलं तर SRAचं तुम्ही 500 स्क्वेअर फीटचं घर मागणी केलेली आहे.
हां,
पण एकंदरीत असं म्हटलं जात आहे की रात्रीच जे काही पालिकेचे अधिकारी असतील तुमच्या बिल्डरला घेऊन रात्री सर्वे करतात आणि त्यांच्यातर्फेच नोटीस वगैरे देऊन तिथली जागा हडप करण्याचं काम केले जाते, असं एकंदरीत वातावरण आहे.
नाही नाही, अगदी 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 बरोबर आहे तुमचं. ते जे ज्या SRAचे मोठे मोठे बिल्डर आहेत, धनदांडगे बिल्डर आहेत, ते अधिकाऱ्यांना हातात येऊन देऊन घेऊन त्यांचं काम करतात. पण आपल्या लोकांनी, आपल्या समाजाने पण आपली जागरूकता ठेवली पाहिजे. आपला समाज पण एक संघ राहिला पाहिजे. काही कार्यकर्ते, काही पुढारी त्या बिल्डर लोकांना मिळतात आणि त्यांचे पोटं भागले की विषय संपला, कार्यकर्ते घराचा विचार करत नाही. तर तसं न करता आपण पण तेवढी सजगता त्या ठिकाणी ठेवली पाहिजे की आपल्याला काय करायचंय काय नाही करायचं, त्याची एक युनिटी ठेवली पाहिजे. म्हणून हा लोकांसाठी पण त्यांनी तेवढं तत्परतेने वागलं पाहिजे.
तर रिपब्लिकन पक्ष ऑफ इंडिया यांच्या वतीने आज भर पावसात जनआक्रोश आंदोलन करण्यात आलं. काय मागण्या घेऊन तुम्ही आयुक्ताकडे सामोरे गेले आहेत आणि काय तुम्हाला हे दिलं?
रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आज जनआक्रोश मोर्चा आयोजित करण्यात आला होता. या मोर्चाचं नियोजन आणि नेतृत्व शहर अध्यक्ष कुणाल वाव्हळकर यांनी केलेलं आहे. आम्ही सर्व महाराष्ट्राचे पदाधिकारी, पश्चिम महाराष्ट्र आणि शहर कार्यकारिणीचे पदाधिकारी सर्वांनी या मोर्चामध्ये चांगल्या पद्धतीने सहभाग घेतला. सर्व महिला, तरुण आणि वयस्कर हे सर्व मोर्चासाठी सहभागी होते आणि हजारोच्या संख्येनं महिला, हजारोच्या संख्येनं पुरुष हा मॉब या मोर्चासाठी होता. जवळजवळ 20 ते 25 प्रश्न या मोर्चासाठी आम्ही दिले होते. त्यात प्रामुख्याने पहिली मागणी होती की त्याग मूर्ती माता रमाईचं स्मारक हे लवकरात लवकर झालं पाहिजे. त्यासाठी काही अनेक आंदोलनं, आमरण उपोषणं चालू आहेत. त्यांनी सांगितले की कमिशनर साहेब आल्यानंतर ती मिटिंग एक ठरलेली आहे, परवा इथलं उपोषण आपण सोडलेलं आहे. त्यानंतर SRAचा जो प्रकल्प संपूर्ण शहरात चालू आहे, नागरिकांची मागणी 500 स्क्वेअर फुटाच्या घराची आहे, तर ते दिलं तर त्यांना उपयोग होऊ शकेल. तेव्हा त्यावर त्यांनी आम्ही तुमचं म्हणणं शासनाकडे आम्ही कळवतो, प्रस्ताव पाठवतो असं सांगितलेलं आहे. त्यानंतर घरकुलच्या जी घरं आहेत त्यांना येणारा टॅक्स आहे, तिथं पाण्याचा प्रश्न आहे, ते सुद्धा प्रश्न मांडले गेलेले आहेत. त्यानंतर जे SRAचे प्रोजेक्ट झालेत, निगडी हॉटेल स्कीम जी घरं आहेत, तशी अनेक घरं आहेत की त्यांना जो आलेला टॅक्स आहे तो टॅक्स माफ करावा ही मागणीसुद्धा करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर भटकी कुत्री शहरामध्ये मोठ्या प्रमाणात आहेत. अनेक शहराच्या आपण बातम्या टीव्हीला बघतो, मग मुंबई असेल, कल्याण डोंबिवली असेल, की एखाद्या मुलीचा चावा घेतला ते मुलगी मेली, माणूस मेला. पिंपरी चिंचवड शहराने सुद्धा अशी वाट न बघता भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा ही मागणी होती. पूर आल्यानंतर पूरग्रस्तांचा प्रश्न मांडला, नदीला सीमा भिंत उभी राहिली पाहिजे आणि त्या भिंतीमुळे लोकांना मदत होईल, हा कायमस्वरूपी प्रश्न सोडवला गेला पाहिजे.
नाही, 10 वर्षाच्या कालखंडामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात मोर्चा या तुमचा निघालेला आहे. एकंदरीत विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर शक्ती प्रदर्शन तर नाही ना?
नाही, नाही, विधानसभेची निवडणूक तर आहेच. आम्हाला बघा शक्ती प्रदर्शनची गरज कधी भासत नाही. आमच्या लोक आवाज दिला तर रात्री 12 वाजता सुद्धा तुम्हाला 12,000चा 12 लाखाचा मोर्चा पाहायला मिळेल.
10 वर्षामध्ये एवढा मोठा मोर्चा निघाला.
हा मोर्चा 10 वर्षानंतर निघाली वस्तुस्थिती, ही गोष्ट खरी आहे. आणि कुणाल वाव्हळकर यांनी प्रयत्न करून, नियोजन करून या मोर्चाचा अतिशय चांगला मोर्चा आणि त्यांची टीम, नवीन आलेले कार्यकारिणी, या सगळ्यांनी हा मोर्चा यशस्वी केलेला आहे. आणि आपण आवाज केल्याशिवाय आपली कामं होतात हे तेवढंच बरोबर आहे. मधल्या मध्यंतरीच्या काळामध्ये रिपब्लिकन पक्षाचा आवाज थोडा दबला गेला होता, परंतु पुन्हा नव्यानं तो आवाज आता आजच्या माध्यमातून सुरू झालेला आहे. तुम्हाला आजच्या नंतर हा आवाज अशाच पद्धतीने वाढलेला दिसेल आणि कामं झालेली दिसतील आणि रिझल्ट या कामाचे दिसतील.
एकंदरीत आपण जर बघितलं तर तुम्ही आता म्हाताऱ्यांच्या ज्या स्मारकांचा प्रश्न तुम्ही घेऊन केला होता, आंबेडकरी जनता एक संभ्रमात आहे की आंदोलन कोण करते, कोणी उपोषण करते, तर कोणी मोर्चा काढते. एकंदरीत आंबेडकरी जनता जी आहे ती माता रमाई स्मारकाच्या बाबतीत कमी पडते का, असं काही वाटतंय का तुम्हाला?
नाही, नाही, मुळात मुद्दा असा आहे की माता रमाईच्या स्मारकासाठी केवळ आंबेडकरी समाजानेच का लढावं? माता रमाईनं बाबासाहेब आंबेडकरांच्या शिक्षणासाठी जे कष्ट घेतलेत, जो त्याग केलेला आहे, आपली जी 4 मुलांचा मृत्यू झालेला आहे बाबासाहेबांच्या, ज्या बाबासाहेबांनी भारताचं संविधान लिहिलं, या देशातल्या OBC असतील, ओपन असतील आणि सर्व समाजाच्या महिला असतील, या सर्वांना समानतेचा अधिकार बाबासाहेबांनी दिला. या देशावर बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार आहेत. त्यामुळे या देशातल्या प्रत्येक जातीच्या नागरिकाने या रमाई स्मारकासाठी सहभाग घेतला पाहिजे. दुर्दैव असं आहे की फक्त आंबेडकरी समाजच यासाठी झटतो आणि झगडतो. त्यामुळं आम्ही सगळे याच्यामध्ये आंबेडकरी समाज भांडते वस्तुस्थिती आहे. याच्यामध्ये कोणता गटतट नाही किंवा यामध्ये कोणी वेगळ्या पक्षाचा असं नाही. समाज म्हणून आम्ही हे भांडण आमचं आहे आणि स्मारक लवकरात लवकर व्हावं यासाठी स्वतः रामदास आठवले साहेब यांनी रमाई स्मारकाचं भूमिपूजन केलेलं आहे.
काही तुम्ही म्हणताय की फक्त आंबेडकरी जनता यांनीच नव्हे तर पूर्ण जनतेने माता रमाईच्या स्मारकासाठी लढायला पाहिजे. मात्र माता रमाईच्या स्मारकाचं भूमिपूजन होऊन अनेक वर्षे घेत आले, मात्र ते स्मारकांचं काम होत नाही. तर यामध्ये कुठेतरी जातीवाद केला जातोय का काय?
नाही, रमाई स्मारकाचं भूमिपूजन केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले साहेब यांनी केलं होतं. भीमसृष्टीच्या उद्घाटनासाठी ते आले होते. भीमसृष्टीचा ठराव सुद्धा मी स्वतः दिलेला आहे. रमाई स्मारकासाठी जागा देण्यासाठीचा प्रयत्न मी स्वतः केलेला आहे. त्यानंतर महापौर माई ढोरे आणि पक्षनेते नामदेव ढाके यांनी ती पत्रकार परिषद घेऊन ती जागा जाहीर केलेली आहे. मुद्दा असा आहे की ती जागा PMPMLच्या नावाने आहे आरक्षित, म्हणून महापालिका आयुक्तांनी तो विषय तिकडे ढकलला होता. परंतु सध्या PMPMLच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा सांगितलं आहे की आम्हाला त्या जागेची आवश्यकता नाही. तो विषय पुन्हा महापालिका आयुक्तांकडे आलेला आहे.
PMPचं पत्र आहे 2017 की ती जागा आम्हाला आरक्षित पाहिजे, तिथं कुठलंही आरक्षण टाकू नका, असं PMPचं स्वतःचं पत्र आहे 2017 साली.
याबद्दल आता मात्र त्यांना ती जी जागा, आमची जी मागणी आहे त्या जागेमध्ये PMPML काही करू शकत नाही, कारण त्यांना जर बस टर्मिनस त्यांना करायचं असेल, बस थांबायलाच तिथं जागा नाही आहे. बस टर्मिनससाठी किमान त्यांना जवळजवळ 2, 3, 4 एकर जागा पाहिजे, तेवढी मोठी ती जागा नाही. आम्ही आधीपासून सांगतोय. आणि आता
नाही, पण आपण जर बघितलं तर शहरामध्ये अनेक पुतळे जे आहेत ते उभारण्यात आलेले आहेत. मग ती जागा PMRDची असो किंवा PMP असो, त्या जागेवरती महानगरपालिका तातडीने त्याचा ताबा घेते. मात्र माता रमाई स्मारकाला एवढे वर्ष होऊन सुद्धा मग प्रशासन याच्या ताबे घेण्यात कमी पडते. म्हणजे यामध्ये जातीवादी का काय?
100% प्रशासनाचं यामध्ये अपयश आहे. गेल्या 7 वर्षापासून हा विषय पेंडिंग आहे. 7 वर्षापूर्वी भूमिपूजन झालेलं आहे, परंतु अनेक आंदोलनानंतर आता परवा कमिशन साहेबांनी शब्द दिलेला आहे की येत्या 7 तारखेला PMPMLचे अधिकारी, स्वतः महापालिका आयुक्त, संबंधित अधिकारी आणि आंबेडकरी समाज यांची एकत्रित मिटिंग होईल आणि त्यानंतर ती जागा नक्की कोणाची हे ठरेल आणि जागा रमाई स्मारकाला दिल्याचं कमिशनरांचं सही होईल. हा एकदम शेवटचा निर्णय तो होईल आणि त्यानंतर 100% कामाला सुरुवात होईल असं मी सांगते.
अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा रिपब्लिकन आवाज न्यूज.